जय श्रीराम.
पत्रकार आहे, हा, पत्रकार.
चला माऊली, चला माऊली, चालत राहा, सहकार्य करा.
टाकू नका. टाकू नका प्रसाद.
चला माऊली, चला.
चला माऊली,
चला माऊली, चला, चालत राहा.
चला माऊली.
चला माऊली, चालत राहा, सहकार्य करा.
चला.
चला माऊली.
चला माऊली. चला, चला, चला.
होऊ नका.
चला माऊली.
चला, चला.
चला, चला.
आज एक प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणार श्री क्षेत्र वैष्णवगड या ठिकाणी आषाढी यात्रा उत्सव मोठ्या थाटामध्ये साजरा होत आहे. वारकऱ्याच्या जीवनामध्ये एक फार आनंदाचा क्षण, ज्यामध्ये आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगतसे गुज पांडुरंग या उक्तीप्रमाणे वारकऱ्याच्या जीवनामध्ये जो आनंद असतो तो या ठिकाणी लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या आषाढीच्या यामध्ये दुग्ध शर्करा योग म्हणजे वैष्णवगडाला मनापासून मानणारे डॉक्टर श्री प्रदीप हुशे यांचा वाढदिवस या ठिकाणी असल्यामुळं त्यांनी या मंदिराची फार मोठी सजावट करून या ठिकाणी फराळासाठी 5 क्विंटल शेंगदाणे देऊन सकाळी 3:30 ते 5:30 या वेळामध्ये त्यांच्या हस्ते सपत्नीक महापूजा झाली. आणि या ठिकाणी वैष्णवगडावर आज याच वर्षी एक आनंदाची बातमी म्हणजे 29 लाखाची जमीन आता सर्व जाती धर्माच्या लोकांच्या देणगीतून या ठिकाणी खरेदी करण्यात आली. तरी या ठिकाणी खूप आनंदाचा उत्सव म्हणजे आज दिवसभर संस्थांच्या वतीने चहा पाणी आणि 30 क्विंटल शेंगदाण्याची उसळ या ठिकाणी दिवसभर भाविकांना प्रसादाचे वाटप या ठिकाणी होत आहे. फार मोठ्यावर प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी लावून या ठिकाणी कमीत कमी 500 ते 700 स्वयंसेवक वैष्णवगडाच्या वतीने या ठिकाणी कार्यरत आहेत, सेवा देत आहे. त्याबद्दल वैष्णवगडाच्या वतीनं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्याचे सर्वांचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
प्रति पंढरपूर मानल्या जाणारं श्री क्षेत्र वैष्णवगड नानाच्या निष्काम सेवेतलं एक फार मोठं कार्य नानाच्या जीवनामध्ये घडलेलं आहे. तीर्थीची अपेक्षा स्थळी वाढे धर्म, जाणावे ते वर्म बहुपुण्य, बहुबरी ऐशी भाविकाची जोडी, काळ नाही घडी जात वाया, या उक्तीप्रमाणे हा वैष्णवगड उभा राहिलेला आहे. प्रत्येक गोर गरिबाच्या एका एका कणातून हा वैष्णवगड उभा राहिलेला आहे. आणि वैष्णवगडाच्या बाबतीत सगळे सेवेकरी, कोणी कोणा अधिकारी नाही, सगळे सेवेकरी आहेत. आणि वैष्णवगडाला मदत म्हणून पोलीस स्टेशन या सर्व मंडळीचं अत्यंत मोलाचं सहकार्य आहे. आजची जी महापूजा झालेली आहे, डॉक्टर हुशे साहेब सपत्नीक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही पूजा झालेली आहे. फराळाचं सगळ्यांच्या सहकार्यातून जवळपास 30 क्विंटलची उसळ, सगळ्यांना चहा आणि फराळ दर्शन झाल्याबरोबर मिळत आहे. आणि आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग, या उक्तीप्रमाणे फार मोठा आनंदात इथं सोहळा सुरू आहे. परिसरातून सगळे भाविक इथं बिलकुल दिंड्या उपस्थित आहेत.
आषाढी कार्तिकी विसरू नका माझं सांगत शेख उजा पांडुरंगा या न्यायाप्रमाणे श्री क्षेत्र विदर्भाची प्रतिपंढरी असलं श्री क्षेत्र वैष्णवगड या ठिकाणी आज हरिभक्तपरायण सानप गुरुजी यांच्या उपस्थितीमध्ये हा आषाढीचा सुख सोहळा या अनेक भाविकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. अनेक पंचक्रोशीतील अनेक दिंड्या या ठिकाणी जवळपास 70 ते 80 दिंड्या या ठिकाणी या श्री क्षेत्र वैष्णव गडाच्या उत्सवामध्ये सामील झाल्या आहेत. अनेक भाविक भक्तगण या सुख सोहळ्यासाठी या ठिकाणी आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी आलेत आणि या ठिकाणी मोठ्या गुण्यागोविंदानं सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आलेत. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी विविध जाती धर्माच्या पंथाच्या अनेक दिंड्या या ठिकाणी सहभागी झाल्यात. त्याचबरोबर या ठिकाणी फराळाचं अन्नदान या ठिकाणी जवळपास 60 ते 70 क्विंटल फराळाचं या ठिकाणी अनेक भाविकांच्या पंचक्रोशीतील अनेक भाविकांच्या अर्थसहाय्यामधून या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी फराळाचं खूप मोठं वाटप या ठिकाणी केलं जात आहे. या ठिकाणी जवळपास प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी 70 ते 80 हजार भाविकांचा या ठिकाणी प्रवाह आपणा डोळ्यासमोर बघताना दिसतो आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेचं जे कार्य आहे ते आमचे विभागाचे उपविभागीय अधिकारी मनीषाताई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली या देगाव राजा असेल, सिंदखेड राजा असेल, या विभागातून अनेक गृह खात्याचे जे कर्मचारी आहे ते सर्व या ठिकाणी त्यांची सेवा चोख बजावत आहे आणि याचा आनंद घेताना या ठिकाणी भाविक भक्त आपणाला दिसत आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांचं आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो असं श्री क्षेत्र वैष्णवगडाच्या या ठिकाणी आम्ही प्रार्थना भागतो आणि थांबतो.
नाही नाही, देणार देणार
समाज बघून घ्या. रात्री
देणार. पूजा आहे पुढच्या वेळेस.
माझं ऐका.
हे दर्जाला कोणी थांबू शकत नाही, पुढच्या काळात होणार ते.
आम्हाला लिहून द्या. कोणी मला ऐकू येत नाही.
हा मग आमचं.
लाव ना, मला काय अडचण नाही.
भाऊ मोठं कंकु.
काळव्यांच्या.
भाऊ इकडे बा. नाना, नाना दिसले पाहिजे माझा. नाना दिसले पाहिजे माझा.
नाना आले पाहिजे.
हा, इकडं नाना दिसले पाहिजे.